आपल्या घरात पिकलेली केळी असतात, पण कधी कधी काय होतं की ती पिकलेली केळी अति जास्त पिकली जातात आणि आपल्याला खायला कंटाळा येतो. तर अशा पिकलेल्या केळ्यांचं करायचं काय? एकतर ती आतमधून बरी असतात आणि त्यात ती आपल्याला खायला होत नाही. तर उपवासाला केळी चालतात, म्हणून त्याच पिकलेल्या केळ्यांपासून आज मी तुम्हाला एक मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे, जी रेसिपी बघून तुम्ही केळी अजिबात टाकून देणार नाही. नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सगळ्यांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे पिकलेल्या केळ्यापासून एक पदार्थ, ज्याला केळयाचा शिरा असं देखील आपण म्हणू शकतो किंवा केळ्यापासून हलवा असं देखील आपण म्हणू शकतो. आपापल्या आवडीनुसार आपण याला नाव देऊया. मी याला निश्चित असं काही नाव दिलेलं नाही. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर येथेही माझ्याकडे अति जास्त पिकलेली केळी आहेत. आता ही बाहेरून केवढं काळं दिसते बघा, पण त्याची साल काढल्यावरती मात्र हे केळं किती छान दिसतंय आतमधून बघा. पण अति जास्त पिकलेलं केळं असेल की त्याची जी चव आहे ती थोडीशी वेगळी लागते, तेवढीशी ती चांगली लागत नाही. तर मी येथे एकाच केळ्याचा वापर केलेला आहे. त्याला मी अशा पद्धतीने कट करून घेतले, कारण याला मला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. याला हाताने आपण मॅशही करून घेऊ शकतो, पण वेळ नको म्हणून मी याला मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे. केळ्यांची पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला शिरा बनवायचा आहे. त्यासाठी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा एवढं गावरान तूप घातलेलं आहे. त्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. तर एक वाटी एवढा मी बारीक रवा घेतलेला आहे. तर खाणारी माणसं जास्त नाहीत, आम्ही दोघेच आहोत, त्याच्यामुळे मी एक वाटी एवढा रवा घेतला आहे आणि त्याच्यासाठी मी एक मोठं केळं वापरलेलं आहे. केळ्यांचा आकार जर लहान असेल तर त्या हिशोबाने तुम्ही येथे एक्स्ट्रा केळी वापरू शकता. तर येथे मी रवा भाजून घेतलेला आहे. रव्याला मस्तपैकी वास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. थोडासा याचा कलर चेंज झाला की मग याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तुम्हाला जे आवडतात ते घालू शकता. तर मी इथे बदाम थोडेसे उभे कट करून घेतलेले आहेत, काजू आणि मनुकांचा वापर केलेला आहे. तर थोडेसे काजू मी असे दोन भागामध्येच कट केलेले आहेत, जेणेकरून ते दिसण्यासाठी खूप छान दिसतील. ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये अगोदर घातले, कारण तेही मस्तपैकी रव्यासोबत क्रिस्पी होतील. तर इथे रवा आपला भाजून झालेला आहे. रवा कशा पद्धतीने भाजायला हवा हे भरपूर जणांना माहीत असेल, कारण आपण शिरा उपमा तर बनवतच असतो. पण तरी देखील सांगते, रवा थोडासा लालसर झाला, फुलल्यासारखा वाटला, त्याला वास यायला सुरुवात झाली की आपला रवा भाजला असं समजायचं. त्यानंतर मग आपण जी पेस्ट बनवून घेतली होती केळ्याची ती याच्यामध्ये घालायची. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे ही पेस्ट घातल्यानंतर आपल्याला कंटिन्युअसली पॅन हलवत राहायचं आहे आणि ही पेस्ट जी आहे ती आपल्याला या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. येथे तुम्हाला वाटेल की हा रवा आता करपेल वगैरे, पण असं काहीही होत नाही. हा रवा करपत होणार वगैरे काही नाही. व्यवस्थित मिक्स झाला की मग याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे अगदी दोन ते तीन मिनिटासाठी. दोन ते तीन मिनिटांनी याच्यावरचं झाकण काढलेलं आहे आणि आता बघू शकता आपण जी केळ्याची पेस्ट घातली होती ती व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स झालेली आहे. रवा कुठेही चिकचिकीत दिसत नाही किंवा कुठेही कोरडा पडलेला नाही. आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं त्या हिशोबाने आपण याच्यामध्ये साखर घालू शकतो. तर मी येथे पाच टेबलस्पून एवढी साखर वापरलेली आहे. तर थोडीशी याच्यामध्ये तुम्ही कमीही करू शकता, जास्तही करू शकता. केळ्याला थोडासा गोडसरपणा असतो, त्या अंदाजाने येथे आपण साखर घालावी. साखर व्यवस्थित मिक्स करून घेतली की मग आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला इथे सावकाश घालायचं आहे, कारण पाणी घातल्यावरती येथे शिंतोड्या उडतात, कारण रवाही गरम असतो आणि पाणीही गरम असतं. तर येथे पाण्याचा वापर आपल्याला थोडा थोडा करायचा आहे. पहिल्यांदा मी थोडं पाणी घातलं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. कुठे जर गुठळ्या होत असतील तर त्या अशा स्पॅच्युलाच्या मदतीने आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला वाटलं की इथे पाण्याची गरज आहे तर अजून पाणी घालायचं आणि रव्यासाठी थोडंसं जास्तच पाणी लागतं, कारण जो रवा आहे तो पाणी ऑब्झर्व करून घेतो. तर मोठे दोन ग्लास एवढं पाणी मी इथे गरम करत ठेवलं होतं. फक्त गरम करून घ्यायचं नाही तर पाण्याला आपल्याला चांगली उकळी आली पाहिजे आणि ते सगळं पाणी मला इथे लागलेलं आहे. थंड पाण्याचा वापर येथे अजिबात करू नये, गरम पाणी कंपल्सरी आहे. तर मी जेवढं पाणी तापवत ठेवलेलं होतं दोन ग्लास, तेवढं सगळं पाणी मी याच्यात घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवायची आहे. तर पाच मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता रव्याने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. तर परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स करतानाच तुम्हाला कळत असेल की हा जो शिरा आहे तो किती मस्तपैकी मऊ आणि लुसलुशीत झालेला आहे. तर केळ्याचा वापर केल्यामुळे हा शिरा अजिबात चिकचिकीत असा झालेला नाही, तर आपण जसा नेहमीचा शिरा बनवतो प्रसादासाठी वगैरे तर अगदी तसाच झालेला आहे. फक्त टेस्टमध्ये थोडासा फरक असेल. येथे तुम्ही वेलची पावडरचा देखील वापर करू शकता, पण मी येथे वेलची पावडरचा वापर केलेला नाही. तर अशा पद्धतीने आपला येथे शिरा तयार झालेला आहे. तर केळी फेकून न देता आपण अशा पद्धतीने त्याचा उपयोग करू शकतो. उपवासाच्याच दिवशी हा शिरा केला पाहिजे असं काही नाही, बाकीच्या दिवशी देखील आपण हा शिरा करू शकतो. जे अजिबातच केळं खात नाही त्यांना देखील जर तुम्ही हा पदार्थ करून दिला तर त्यांना देखील तो खूप आवडेल. जे खात नाहीत त्यांच्यासाठी नक्कीच हा पदार्थ एकदा तुम्ही ट्राय करून बघा. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त आणि युजफुल रेसिपींमध्ये. तोपर्यंत बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.